Maithili, ए Maithili, अगं जरा उष्ण गव्हाचं पीठ दे ग. पीठ संपलंय ग, उद्याच्याला आणल्यावर देते तुला नक्की आणू ना. दे जरा उष्ण पीठ.
उद्या नक्की आणून द्या.
हा, आणून देते. हा.
काकू, काल नेलेलं पीठ द्या. काकू.
आलं बाई लगेच पीठ मागायला. काल तर आणलं होतं. अवघडच आहे शेजार धर्म. जरा कुठं काय आणलं की लगे आलंच दारात, द्या द्या. ये बाई ये, आत ये आत. कामात आहे ग मी. ये तिथं किचन कट्ट्यात पशी डबा आहे बघ, घे ती. जा घे जा तू तू पीठ. पोरगी थोडी आईपेक्षा वरचढच आहे हा. लई चालू आहे.
घेतलं बघा काल तुम्ही जेवढं नेलं तेवढं, आता चालले मी. जाऊ का? अगं जा बे म्हणून.
काय बुद्धी सुचली आणि शेजारणीकडनं पीठ आणलं. डबल पीठ नेलं पोरीनं, डबल. काय चालू पोरगी आहे बाबा. आई वर चढ पोरगी आहे रे बाबा. परत नाही जायची बाई हिच्या दारात. आहो आहो.
हा.
आहो, ही बघा की, ही कशी वाटते हो?
हे होय, अरे वा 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 वा, खूपच सुंदर आहे. झूम करील तसं भारी भारी दिसाले. सुंदर आहे, एकदम सुंदर आहे.
अहो, तुम्हाला पण आवडली नाही?
अगं हिच्यामध्ये न आवडण्यासारखं काय कमी आहे सांग. खूप म्हणजे खूप सुंदर आहे, एकदम अप्सरा असल्यासारखी आहे बघ ही.
अहो आवडली ना मग तुम्हाला ही? मागवायची का आपण?
हा, आवडली असेल तर मागव, तर परत तू नंतर मला असं म्हणू नको तुम्ही तिलाच वेळ देता, तिच्यासोबतच टाइमपास करता, मला वेळच देईना. परत ते नंतर मला किटकिट लावत बसायचं नाही मला नंतर. मागव, मागवत असेल तर. तुम्ही तिच्यासोबतच जास्त गप्पा मारत बसता, तिलाच वेळ देता, ते नंतर किटकिट नको आपल्याला. आणि तुम्ही तर मला नोकरानी करून ठेवलंय असं नंतर मला बोलू नको तू.
तुम्ही काय समजला? मी साडी विषय बोलते, साडी विषय. तुम्ही कशाविषयी बोलत होतात?
अगं रुपाली, सर्व किचन सर्व सर्वीकडे हुडकलं मी किचन मध्ये, चहापत्तीच कुठं सापडेना. सर्व किचन पालतं उलतं केलं.
तुम्हाला एक तर काम सांगितलंय मी, कुठं चंद्र तारे तोडून आणायला सांगितलंय ना नुसता चहा करायला सांगितलाय, त्याला सुद्धा एवढी कारण. तिथंच असेल बघा, समोर असलेली वस्तू तुम्हाला दिसत नाही. त्या समोरच्या रॅक जवळ मिरची पावडरचा डब्बा आहे, त्याच्याजवळ एक मिठाचं मीठ म्हणून लिहिलेल्या डब्यात चहापत्ती आहे. एक सुद्धा काम होत नाही बाई ह्या माणसाच्या हातून. बाई बाई बाई, लय अवघड आहे बाई. काय बाई, नवऱ्याला नुसता चहा करायला सांगितलाय तरी एवढं काय झालं, चहापत्ती सापडना त्यांना, एवढं दिसत नाही साधी गोष्ट. मीठ म्हणून लिहिलेलं त्यात बघावं काय दिसतंय, चहापत्ती आहे का नाही. कधी तर निवांत द्राक्षे खात बसले होते ते बी खाऊ देना माणूस, समोरच असते पण दिसत नाही रे बाबा.
रुपाली, हे रुपाली, ऐकलंस का रुपाली? किती वेळा हाक मारलो तुला.
तुमचं मध्ये मध्ये असतंय रुपाली रुपाली दिवसभर. इथं माझं पैशाचा हिशोब चालू आहे, दिसत नाही तुम्हाला? चुकला तर हिशोब.
एवढं पैसे एकदम, एवढं पैसे तुझ्याकडे कसं काय आलं ग एवढं पैसे?
अहो एवढं पैसे, बिशी लागली माझी, पहिलाच नंबर लागलाय.
वा, तुला बिशी लागली. वा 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 वा.
हा
बघू इकडे मी थोडं तुला पैसे मोजायला मदत करू का?
नाही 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 नाही, हात लावू नका बघा अजिबात पैशाला, सांगायला तुम्हाला. आज लांब व्हा तुम्ही. मी काय अडाणी दिसते होय तुम्हाला? मला येतात मस्त पैसे. व्हा लांब. उगी इथं मला लाडी गोडी लावून पैसे घेऊ नका माझ्याकडनं, सांगाले.
वा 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 वा, अंगावरची साडी किती भारी आहे ग तुझी. हा, त्यात कानातलं पण मॅचिंग आहे, तर परत बांगड्या पण मॅचिंग आहे, तर साडी आणि बांगड्या आहे, तर लय सुंदर दिसाले हो, लय भारी मॅचिंग झाले तुला का साडी. आहा,
हे बघा, तुम्ही किती बी लाडी गोडी लावा, मी तुम्हाला ह्यातला एक रुपया बी देणार नाही.
मी तुझ्या साडीला अगर नटलोय, साडीला कानातल्याला परत बांगड्याचं ते. तू थोबाडला कुठं नटलोय मी? तू थोबाड हा थोबाड हाय तसंच आहे की माकडासारखं. वा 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 वा, अंगावरची साडी किती भारी आहे ग तुझी. हा, त्यात कानातलं पण मॅचिंग आहे, तर परत बांगड्या पण मॅचिंग आहे, तर साडी आणि बांगड्या आहे, तर लय सुंदर दिसाले हो, लय भारी मॅचिंग झाले तुला का साडी. आहा,
हे बघा, तुम्ही किती बी लाडी गोडी लावा, मी तुम्हाला ह्यातला एक रुपया बी देणार नाही.
मी तुझ्या साडीला अगर नटलोय, साडीला कानातल्याला परत बांगड्याचं ते. तू थोबाडला कुठं नटलोय मी? तू थोबाड हा थोबाड हाय तसंच आहे की माकडासारखं.
आज दुपारी मार्केटमध्ये गेली होती मी,
हम्म,
तिथं ना मला दोन बायका भेटल्या. त्यांनी मला हॉटेलमध्ये चहा प्यायला नेलं होतं.
बर, तुझ्या का ओळखीचे होते का त्या दोघी? तुला हॉटेलमध्ये चहा प्यायला नेलं म्हणते.
अहो नाही हो, म्हणजे ओळखीच्या बिळकीच्या नव्हत्या.
मग?
अहो तुम्हाला काय कळतंय का नाही? आपण किती फेमस झालो माहित नाही का तुम्हाला? युट्यूब मुळे, युट्यूब मुळे,
हा,
युट्यूब मुळे त्यांनी म्हणाल मला म्हणाल्या, तुम्ही युट्यूब स्टार रुपाली आगाशे आहेत ना, चला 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 चहा प्यायला चला. म्हणून मला त्यांनी चहा प्यायला नेलं.
अरे वा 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 वा. पुढं काय झालं सांग की अजून चहा प्यायल्यावर.
पुढं काय झालं, पुढं काय झालं म्हणाल काय, ही काय गोष्ट बिष्ट चालू आहे होय? हा बोलताय तुम्ही? इथल्या गल्लीतल्या बायांना जरा तर हाय का माझं कौतुक? ती कोण कुठल्या बाया बाजारात भेटल्या तर मला एवढं करून चहा प्यायला. ह्या गल्लीतल्या बाया मला कधी पाणी तर विचारते का साधं?
तुला काय इथले बायका आता डोक्यावर घेऊन नाचावा तुला घेऊन, युट्यूब स्टार आहे युट्यूब स्टार आहे म्हणून.
राहू द्या. हा तरी म्हणलंच तुम्ही तुम्ही बायकांची बाजू घेऊन कसं बोलला नाव ते. कधी तर विचारते का मला या चहाला या जेवायला? काय सुद्धा नाही बाई.
त्यांनी का तुला दररोज आयतं जेवायला ये ये म्हणाव का? त्यांनी डोक्यावर घेऊन नाचाव का जेवायला जेवायला म्हणून?
अहो कधी तर म्हणावं या रुपाली ताई चहा प्यायला, या जेवायला. नाही त्यावेळेस रुपाली ताई रुपाली ताई रुपाली ताई रुपाली ताई करते त्या, आणि कधी जेवायला चहा प्या पाण्याला बोलवते त्या का? बोलवा कधी तर.
हा तुला आयतं जेवायला पाहिजे ना, कधी पण असंच बघते तू आयतं कोणतं ताट आणून द्यावं जेवायला द्यावं तुला, असला विचार करते.
घरातलं असलंय कोण द्यायला आहे? हम्म.
काय सकाळपासून दुकान उघडलो, एक पण गिऱ्हाईक नाही करमेना. जानून तर फोन लावून बघतो आता. हॅलो, हा
हा हॅलो.
हा मी बोलतो ग. अगं सकाळपासून काय करमेना झालंय, मनच लागेना म्हणून फोन लावलं, बघावं म्हणलं जानू काय करायले.
मग सकाळी कशाला भांडणं करून गेला होता हो माझ्या संग?
अरे बापरे, तुला लागलाय फोन? तुला बायकोला चुकून लागला फोन आता.
हॅलो, कोण आहे?
हॅलो, अहो मी तुमचं जावई बोलतोय. तुम्ही माझा नंबर सेव्ह केला नाही का मोबाईल मध्ये?
जावई बापू. थांबा थांबा थांबा. हा बोला जावाई बापू.
No, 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 no.
हा बोला की जावाई बापू.
अहो तुमच्या पोरीला काय तर थोडं वळण लावलंय का थोडं तर? प्रत्येक गोष्टी उलट सुलट उलट सुलट बोलते, एकदा पण चांगलं बोलत नाही, सारखं उलट बोलते पोरगी तुमची.
अहो त्याचं काय माहित आहे का, तिला मी किती वेळा सांगितलंय सरळ बोलत जा म्हणून. शाळेत बी बघा ती उलटीच अक्षर काढायची.
अहो शाळेचं का नाही, शाळेचं जाऊ द्या, निव्वळ भंगार पोरगी दिली तुम्हाला तुम्ही आम्हाला, निव्वळ भंगार निघाली पोरगी तुमची.
अहो त्याचं काय माहित आहे का, पोरगी माझी भंगार आहे म्हणूनच भंगारवाल्याला दिली आहे मी.
स्वयंपाक तर तिला जरा सुद्धा येत नाही, काय काय स्वयंपाक करत नाही तिने बरोबर व्यवस्थित.
अहो शिकवला होता की मी तिला स्वयंपाक, विसरली का काय बाई?
स्वयंपाक तर राहू द्या, तिला साधा आणि चहा जरी कर म्हणलं ना मी तर चहा पण कुकरला लावते आणि विचारते किती शिट्ट्या करू करू दे. नुसतं तिला बघा सारखं बाहेरचं खायला मागते, कुठं वडापाव खा, चायनीज खा, पाणीपुरी मागते, फक्त गाड्यावरच बाहेरच मागते सारखं खायला, तेलकट तेलकट.
काय बाई पोरगी आहे, निस्ती ज्ञान गेलेली आहे. तिला मी किती वेळा सांगितलंय रस्त्यावरच खात जाऊ नको, बाहेरचं खात जाऊ नको. तिला किती वेळा सांगितलं होतं मी, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये खात जा, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये. निक्की ज्ञान गेलेली पोरगी बापाच्या गुणावर गेले रे बाबा.
हो सासूबाई काय बोलताय तुम्ही, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये खा म्हणता तिला, घेऊन जा तुमची तुमची भंगार पोरगी. हा सॉरी सर, थोडे यायला उशीर झाला आज, सकाळी जाग आली नाही लवकर हो, थोडं उठायला उशीर झाला, सॉरी सर सॉरी, येतो. हा हा सॉरी सॉरी सर, त्याच्या पुढे असं अजिबात होणार नाही सर. हा हा सर लवकर येतो सर, हा हा त्याच्या पुढे अजिबात होत येत नाही सर असं. हा तुझ्यामुळे आज मला एवढं कामावर उशीर झाला, साहेब नाही तसलं बोलायला लागले, तू माझ्यासाठी एवढं पण करू शकत नाही, लवकर उठू शकत नाही. हा आज हे पाचवी वेळ तुझं सारखं सारखं उशीर करायचं, हा तुला एवढं पण करता येत नाही, लवकर उठवायचं, चहा करून द्यायचं, बायकोचं कर्तव्य असतं हे, नवऱ्याची सेवा करावं, नवऱ्याला वेळेवर कामाला पाठवा म्हणून. तुझ्यामुळे किती बोलणं खावं लागलं मला आता.
मला मला ना तुमची ही गोष्टच मान्य नाहीये की बायकोनी लवकर उठायचं. मी तुम्हाला लग्ना अगोदरच सांगितलं होतं की मला लवकर उठणं होणार नाही, मला काही काम करणं होणार नाही. तुमच्या तुम्ही उठायचं, एवढं तुम्हाला घाई असते ना, सकाळी उठायचं, आपलं आपलं आवरून जायचं ऑफिसला.
तू ह्याच्या पुढे मला एक शब्दही बोलू नको, जा तिकडे खड्ड्यात मर जातो आता.
मी का खड्ड्यात पडू? तुम्ही जावा पडा जावा खड्ड्यात. मला पण बोलायचं नाही तुम्हाला, मला काय एवढे हाऊस नाही तुमच्या सोबत बोलत बसायची. माझी आई ना खरंच सांगत होती, हे नवरे ना एकसारखेच असतात, लव्ह मॅरेज हो नाही तर अरेंज मॅरेज हो, त्यांची जात दाखवायची ना ती दाखवतात.
माझी आई म्हणत होती ते खरं आहे, हे बायका सर्व एका जातीचेच असतात, किती जरी यांना झेललं तर ना काय वागत नाही. अगर लव्ह मॅरेज करा, चार चौघात लग्न करा, शेवटी ते दाखवते ते दाखवते.
अरे देवा, आता हिला मी राग रागात नाही ते बोललो. आता उद्या सकाळी मला परत लवकर पहाटे पाच वाजता उठायचं आहे. आता हिला उठवायला कसं सांगायचं? बोला बोलू तर नको म्हणलो, खड्ड्यात जा म्हणलो तिला, नाही तसलं बोलून आलो. आता हिला उठव म्हणून कसं सांगायचं देवा? आता काय करू बाबा? हम्म. आता काय करतो, हिला एक चिठ्ठीच लिहून देतो, पट्ट पाच वाजता उठव म्हणून. डोक्याला ताप झालाय बघ. आठ साडेआठ वाजले, आता काय करायचं? माझ्यात का आलेलं? पहाटेचे पाच वाजले, उठा. होय, सलून गेलतो. आवडली तुला मुलगी? अरे यार ऐक तू माझं, तू काय लग्न करून ना ते भानगडीत पड नको. लग्न करून लय पुढं जड जाते बघ तुला. मी पश्चाताप करायला आता लग्न करून. तू कशा लग्नाचं एवढं काय करावं? लग्न करू नको. ऐक, बायको नावाची हे जी चीज आहे ना तुला अजून माहित नाही. लग्न करू नको, तुला शंभर वेळा सांगतो बघ. किती वेळा सांगितलं तुला लग्न करू नको. तू लग्न अजिबात करू नको. तू नाही ते कारण शोधू शकतो, कुठं तर पळून जा, लपून बस, पण लग्न मात्र करू नको. तुला माहित आहे का माझी बायको कसं करते ते? हम्म? आम्ही कुठं तर जायचं म्हणलं ना, समज मी टू व्हीलर जर काढलो तर हट्ट काढून बसताय की कार गाडीमध्ये जायचं, असं हे बायका असतात. आणि समज कधी कधी कार गाडीमध्ये निघालो ना, टू व्हीलर मध्ये जायचं म्हणून हट्ट काढून बसत्या. तेवढं हे बायको नावाची चीज वाईट आहे, कडू असते बायको नावाची चीज. आणि कपडे पण तुला सांगतो बघ, आमच्या पसंतीनं माझ्या पसंतीनं काय काय घेऊ देत नाही. जे काय कपडे असो, चप्पल असो, सर्व तिच्या पसंतीनंच, तिला जे पटतंय तेच करायला होत्या.
हम्म, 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 हम्म. हम्म.
मी हिला टक्कर दोन बस बस झालं. आणि कधी कधी रे तुला काय सांगायचं, माहेरला जायचं नावच घेत नाही. गेली ना चार चार महिने येऊन वाटतंय. आणि कधी कधी सांगायचं, कधी कधी काय वाटतंय, तिच्या चहाच्या कपामध्ये विषच टाकावं असं वाटतंय. अरे काय म्हणतो सूरज, बायकोच्या चहाच्या कपात विष घालच म्हणतो? अरे तसं बायको म्हणजे काय तुला माहित आहे का? अरे बायको म्हणजे लक्ष्मीचे रूप असते. तिच्या पायाशी लोटांगण घालावं, ती घरची लक्ष्मी असते. हा, तिची सेवा करावी. ते सूरजला समजावून सांग थोडं. बायको बायकोबद्दल तसं बोलते तोय. बायकोबद्दल असं हे करत जाऊ नको उगाच. बायको म्हणजे काय असते, लय चांगली असते बायको म्हणजे, असं बोलायचं नाही बायकोबद्दल.
काय बाई, माणूस कुठं जाऊन बसलोय, फोन पण लागत नाही, काय नाही.
काय करली ग? काय नाही, निवांत बसली.
कुठे गेलता हो तुम्ही?
बाहेर गेलतो का थोडं मित्रांमध्ये बसायला, थोडं एक चक्कर टाकून यावं म्हणलं, असंच गेलतो फिरत.
फोन लावत होती मी तुम्हाला, फोन पण उचलला नाही तुम्ही.
फोन तर चालूच आहे की माझं.
बरं बरं.
मोबाईल मग सायलेंट झालंय, सायलेंट राहिलं मोबाईल, म्हणून आवाज आला नाही बघ तुला फोन लावल्याला.
तुमचं मला माहित आहे सगळं, तुमची गेम. तुम्ही मुद्दामनच मोबाईल सायलेंट करून ठेवला आणि गेला हिंडायला मित्रांमध्ये. रिकामा मित्रांमध्ये जाऊन बसण्यापेक्षा जरा घरातली कामं करत जावा की सुट्टीच्या दिवशी. जावा ती दळण घेऊन या जावा, जावा गिरणीत तर तिथे ठेवले बघा त्या काकूच्या, तर ते दळण घेऊन या जावा.
आठ दिवस झालं कामाला तिथं मर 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 मरतो, एक सुट्टी घेत नाही. हा, सकाळी गेलं की संध्याकाळी येतो, एवढं काम करून सुद्धा तू एक दिवस सुट्टी असं आहे म्हणून थोडं मित्रांमध्ये गेलं की लगे एवढं काम लावते काय? नेहमी आणते ना तू कधी तर दळणं आण जास तू पण, मी नाही आणत. कधी सुखानं बसू देत नाही मला सुट्टी दिवशी पण. तू आठवडाभर घरात काय असं काम करते ग? हा, आठवड्यात काम साठवून ठेवते का मला सुट्टी दिवशी लावायचं म्हणून?
काय काम करते म्हणजे? घरात कपडे धुती, भांडे घासती, फरशी पुसती, लेकरांचा आवरती, पुरीच्या येण्या घालती, पोराची बॅग आवरती, त्यांना ट्युशनला नेऊन सोडती, शाळेत आणती, शाळेला नेऊन सोडती, कपडे शिवती.
कुठं लय गिरण लांब आहे, पलीकडे तर गिरण आहे आणि पाण्यात हापसा तर येतच आहे. आणि शाळेचं काय ग, हे घरातले काम आहे तुला करणं साहजिक आहे, ते तुझं काम आहे, तुझं तू बघ. एवढं काम करते म्हणून सांगते मला, करून दमतोय मी. हा, तू एक
हा, तुम्ही आठवडाभर काम करून दमता आणि मी काय जणू का झोपाळ्यातच झुलतीये, मला काय कामच नसतंय, हाय का नाही?
झुलात असशील बाबा
तुमचं तर काय हो, काय बिघडतंय एक दिवस घरातलं काम केलं म्हणून? हा, काय एवढं काय तुम्हाला वजन आणायला सांगे ना, मी दळण आणायला सांगायला दळण.
तू. इथल्या इथलं जवळ सर्व असून ना तुला मला काम सांगते तू मला. हा, ते तुझे काम तूच करायचं, मी करत नसतो तसले काम बिम. मी आठवडाभर कामाला जाणार, आणून देणार, त्याशिवाय मी दुसरं कुठलंच काम करत नाही. तुला असं नाही काय काय एवढं कष्टाचे काम असते तर घरातल्या घरात
सांगितलं नाही काय मी तुम्हाला काय काम करते ती दिवसभर? तुम्ही का नाही माझी एक दिवशी काम करून बघा, म्हणजे तुम्हाला कळतंय.
तू एकदा तिथं काम करून बघ. दुसऱ्यांच्या हाताखाली बारा घंटे आम्ही राबतो, त्यांनी बस म्हणलं तर बसता, उठ म्हणलं तर उठावं लागतंय, काय सांगेल ते काम करावं लागतंय. बारा बारा तास नॉन स्टॉप काम करतो आम्ही.
बर बर, मी एक दिवशी तुमच्या जागेत काम करते, तुम्ही माझं काम करून बघा, म्हणजे कळतंय तुम्हाला.
हा, सांगताय काम काम करताय म्हणून.
मला आता झोपायचं, मला आराम करू दे, मी एक काम करणार नाही. तुझ तू कर जा काम ते.
मी तुम्हाला सांगाल, आज तुम्हाला सुट्टी आहे, जाऊन गप्ती दळण घेऊन यायचं, नाही तर चपाती पण करत नाही, भात पण करत नाही, काच करत नाही. बसा मग, गिळायला लागत नाही होय तुम्हाला?
वेळ लागत नाही म्हणजे तुझं काम आहे तू.
लागत नाही तुम्हाला गिळायला? घरात पीठच नाही, पीठ संपलं, मी चपात्याच करत.
किती आहे दळण आता?
पाच किलो आहे.
आणतो असं आता लग्न करून झक मारल्याच आम्ही तेवढं करतो.